नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजच्या कवितेचे नाव आहे आयुष्याचं राजकारण. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले, आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले, त्यागली मी सत्यता हन खोटे रूप धारण केले. तपता तपता विस्तव जेव्हा राखेत सामील झाला, तपता तपता विस्तव जेव्हा राखेत सामील झाला, मी हार समजली पण ते हवेत स्वार झाले. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले. हिशेबात जेव्हा खाडाखोड झाली, हिशोबात जेव्हा खाडाखोड झाली, माझ्या नोंदींना वगळण्यात आले. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले. संदुकात लपवल्या गजला मी माझ्या, संदुकात लपवल्या गजला मी माझ्या, प्रकाशनाआधी शब्द चोरी गेले. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले. कैद झाल्या हालचाली प्याद्यांच्या, कैद झाल्या हालचाली प्याद्यांच्या, नियतीच्या चालीपुढे वजीर शहीद झाले. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले. बुद्धिबळात जेव्हा मी मनाचा वापर केला, बुद्धिबळात जेव्हा मी मनाचा वापर केला, धोकेबाज तिथे धोकेबाज झाले. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले. समुद्र जेव्हा आला वाट्याला माझ्या, समुद्र जेव्हा आला वाट्याला माझ्या, शिंपल्यातले सारे मोती गायब झाले. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले. सीमा तर केव्हा पार झाल्या, सीमा तर केव्हा पार झाल्या, बेल म्हणून प्रेतावर माझ्या चंदन ठेवण्यात आले. आयुष्याने जेव्हा माझ्याशी राजकारण केले, त्यागली मी सत्यता अन खोटे रूप धारण केले, त्यागली मी सत्यता अन खोटे रूप धारण केले.
आजची कविता लिहिली होती कवी ताजकृष्ण नवनाथ वाघमारे यांनी. धन्यवाद ताजकृष्ण. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.